नमस्कार, Madhuri's Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज मी तुमच्यासमोर एक वेगळा विषय घेऊन आहे आहे येत आहे. तर त्यामध्ये उत्तम पालकांची पाच लक्षणं काय असावीत, की आपलं मुलांबरोबरचं वर्तन कसं असावं, किंवा घरात आजी आजोबा असल्यानंतर आजी आजोबांचं सगळ्यांचं एकत्र कुटुंब पद्धती असेल तर सगळ्यांचंच मुलां मुलांबरोबरचं वर्तणूक साधारण कसं असावं, ह्या संदर्भातली जरा काही थोडीफार लक्षणं मला माझ्या ह्याच्याप्रमाणे मी मांडत आहे. तर कशी आहे तर की भावनिक बुद्धिमत्ता केवळ व्यावसायिक किंवा वैयक्तिक नात्यापुरती मर्यादित नाहीत, तर मुलांसोबत रोजच्या रोजच्या संवादातही ती अत्यंत महत्त्वाची आहेत. तर समजा कशी आहे असावी, तर कौटुंबिक कौटुंबिक संबंधावर काम करणारा काम करणारी जी काही लोकं आहेत किंवा मानसोपचार तज्ज्ञ आहेत, तर ते मुलांसोबतचं वर्तन वर्तन कसं असावं, आपल्या घरातलं वातावरण कसं असावं, या संदर्भात माझ मला थोडीशी थोडेफार काही मी वाचन केले, त्याच्यानुसार मी चार शब्द तुमच्यासमोर मांडणार आहे. तर कसं असावं भावनिक, तर भावनिक प्रगल्भ पालक असतात. तर प्रतिक्रिया देण्यापूर्वी तर प्रतिक्रिया देण्यापूर्वी पालकांनी स्वतःला शांत ठेवावं. समजा जर मुलं चिडली असतील तर भावनिकदृष्ट्या चिडले असतील तर पालकांनी रागाच्या भरात मुलांवर ओरडत नाहीत. राग आल्यास ते दीर्घ श्वास घ्यावा आणि मुलांच्या समोर शांत राहावं, त्यांच्यावर आरडाओरडा करू नये. तर बा तर त्यामुळं काय होतं, मुलांशी बोलण्यापूर्वी मुलांना समजावून सांगावं. तर हो, त्यामुळे भावना व्यक्त करणे त्यावर अवलंबून राहतं, पण त्यावर अविचारीपणे अविचारपणे प्रतिक्रिया देण्याची गरज नाही. तर त्या मुलांना आपण शांतपणे, मुलं जरी चिडली असली तर आपण त्यांना समजावून सांगावं. परत दुसरं, मुलांच्या भावनांचा पण आपण आदर करावा, हे दुसरं आहे. तर कसा आदर करावा, मुलांचं त्या क्षणाची मानसिक परिस्थिती कशी आहे यावर आहे. समजा आईस्क्रीम खाली पडल्यामुळे मुलाला रडणाऱ्याला त्यात काय एवढं असं म्हणून गप्प करत नाहीत. तर भावनिकदृष्ट्या बुद्धिमान पालक स्वतःच्या मुलाच्या जागी ठेवून विचार करतात. तर ते जे पालक आहेत ते मुलाच्या जागी स्वतःला ठेवतात आणि विचार करतात आणि त्यांच्या भावना स्वीकारतात. जरी त्यांच्या क्षुल्लक वाटत असल्या तरी अशा सहानुभूतीतूनच मुलांमध्ये भावनिक सुरक्षितता निर्माण होती. तर मुलांविषयी तर चूक झाल्यास माफी मागतात. समजा कसं आहे की समजा पालक मुलांच्यावर ओरडले काही कारणानं, त्यांना जर वाटलं की बाबा आपला दुसरं कुठलं टेन्शन आहे, याचा राग आपण मुलांवर काढतोय, तर असं न करता जर त्यांना नंतर कळतं की बाबा आपल्याला यामुळं आपल्या मुलांच्यावर चिडचिड झालेली आहे, तर असे पालकही आहेत, ते मुलांची माफी मागतात की अरे बाबा असं नाही झालं, की अशा ह्या कारणामुळं माझी चिडचिड झाली आहे, तर सॉरी, मला क्षमा कर. की मुलं लगेच त्या क्षणाला काय होतात, अरे वा, आनंदात होऊन जातात, ल राग धरून बसत नाहीत. तर एक थोडीशी ही पण भावना आदर, आदरयुक्त मुलांना पण आपण आदर देणं गरजेचं आहे. तर चूक झाल्यास माफी पण मागतात. तर न ओरडता सीमा ठरवतात. काही काही जर स काही काही पालक जे असतात ना, ओरडत नाहीत, त्यांना खूप समजावून सांगतात. तर ते कसं, तर हे पालक स्वतःला कधीही न चुकणारे समजत नाही. त्यांच्याकडून अप्रतिक्रिया झाल्यास किंवा चुकीचा निर्णय घेतल्यास ते मनमोकळेपणानं माफी मागतात. उदाहरणार्थ कसं, तर माफ कर, मी तुझ्यावर ओरडलो, मी थकलो होतो, असं पण तसे वागायला नको होते, असं ते मुलांना बोलतात. त्यामुळं मोठ्या व्यक्तीही आपल्या वागणुकीसाठी जबाबदार असतात. आपण जर असं मुलांशी वागलो तर मुलंही आपल्याला समजून घेतात, रागवत नाहीत. आई म्हणजे आईवडिलांच्याबद्दल मनात आढी निर्माण होत नाही आणि त्यामुळे ह्या आपण सीमा ठरवणं गरजेचं असतं. तर मुलांच्या भावनेवर नियंत्रण ठेवता आलं पाहिजे. तर मुलांच्या भावना म्हणजे कसं की दुःख, राग यांच्यासारख्या नकारात्मक भावना दाबण्याऐवजी भावनिकदृष्ट्या बुद्धिमान पालक मुलांना त्या अनुभव देतात. ते मुलांचा मूड सतत ठीक करण्याचा प्रयत्न करतात. समजा असं बाळ एखादं चिडलं असलं किंवा आपटत असलं, हे असलं, तर त्यांच्याशी गोड बोलून त्यांना हे समजून सांगायचं, अरे बाबा हां धर हां, हे तुला असं वाटतंय का, हे असं नाही आहे, हे असं आहे, बरं तुला हवं आहे का, तर हे घे. अशा पद्धतीनं वागणूक मुलांच्या बरोबर ठेवतात आणि त्यामुळं मुलांचा रागही नियंत्रणात राहतो. तर असे काही जे पाच आपण बघितल्या भावनिक बुद्धिमत्ता, तर त्यात आहे. तर मुलांवर मुलांच्यावर काय असतं, काही काही पालकांचं सगळ्या मुलं खूप हट्टी असतात लहानपणी, त्यांना कळत नाही, त्यामुळं त्यांची चिडचिड होते, कारण त्यांना काही कळत नसतं. त्यामुळं तर मुलांना याबाबत मारू नये. तर मुलांना का मारू नये, तर मारहाणीमुळे मुलांच्या मेंदूवर नकारात्मक परिणाम होतो. संशोधनानुसार असं कळलेलं आहे की शारीरिक शिक्षा झालेल्या मुलांच्या मेंदूतील जो भाग आहे तो यासारख्या भागांमध्ये नकारात्मक बदल दिसतात. तर काय, तर हे भाग भावना नियंत्रित करते. कुठल्या, तर प्रीफ्रॉन्टेल कोर्टेक्स अशा ज्या आहेत त्या निर निर्णय घेणे आणि सामाजिक वर्तनासाठी जबाबदार धरतात. मारहाणीमुळे काय होतं, स्ट्रेस हार्मोनची पातळी वाढते. मुलांना आपण जर मारलं तर स्ट्रेस हार्मोन्स वाढतात, त्यामुळं मुलं सतत तणावात राहतात आणि स त्यांची स्मरणशक्ती, शिकण्याची क्षमता आणि भावनिक स्थैर्य कमी होतं. त्यामुळं प्रेम, संयम आणि सकारात्मक शिस्त हेच खरे शास्त्रीयदृष्ट्या योग्य मार्ग आहे. तर पॉझिटिव्ह पेरेंटिंग शिकण्यासाठी आपण सगळ्यांचे जे छान पालक आहेत, हे आहेत, तर त्यांच्याशी सगळ्यांशी संवाद आपण शाळेत साधून आपल्या मुलांच्या शैक्षणिक प्रगतीला, भावनिक ह्याला आपण पुढं नेऊया, त्यांना मानसिक आधार देऊया. तर असे माझ्या शब्दात मला जसे जमतील तसे मी तुमच्यासमोर चार शब्द बोलले. तर आपण जबाबदार पालक होऊया आणि आपल्या आपल्या पण मुलांना जबाबदार पालक घडवण्यासाठी आपली पण वर्तणूक तशी हवी आहे. तुम्हाला जर माझ्या तोडक्या मोडक्या शब्दात चार काही शब्द सांगितले, आवडले तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.